जेवण झालेलं आहे, झालं होतं आपल्या प्रत्येकांचं, म्हणजे काहीतरी मोठं असणार आणि मग ते ऐकताना आपल्याला झोप येईल किंवा माझ्या भाषणाला तुम्हाला झोप येणार, मग त्यापेक्षा तुम्ही जेवण करून अध्यक्ष भाषण ऐकलेलं बरं, असं एक आम्ही जरा ठरवलं आणि नंतर मग ते अध्यक्ष भाषण पुढे ढकललं. तर आता सुरुवात कशी करायची, काय करायचं, त्याचं मला जरासा मी गोंधळात आहे थोडासा. का तर हे जे सातवी अखिल भारतीय एक दिवसीय गुरु रविदास साहित्य संमेलन जे भरत आहे, भरलेलं आहे इथं, आणि आता जवळजवळ सकाळपासूनचं चक्र आता जवळ दुपारचे तीन वाजत तीन साडेतीन वाजतील आता, म्हणजे एवढा काळ झालेला आहे, एक चार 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 पाच तास आपण एकत्र बसलेलो आहोत. आणि अशा वेळेला अध्यक्ष भाषण मला तर त्यांनी लिखित सरांनी बेगलूरकर सरांनी लिखित भाषण करून आणा म्हणून सांगितलं, द्या म्हणून सांगितलं. आणि मी आजपर्यंत म्हणजे गेल्या पस्तीस वर्षामध्ये लिखित भाषण कधी केलं नव्हतं आणि पहिलीच वेळ माझ्यावर आली की लिखित भाषण करायचं. आता लिखित भाषण करायचं म्हटलं तर त्याला जरासं चातुर्य पण येतं आणि त्यातल्या त्यात मला माझी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे आजच्या या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून. मग म्हटल्यानंतर मग मी थोडंसं वाचन करूनच तुम्हाला सुरुवात करणार आहे, कारण काय ते फॉर्म्युले फॉर्मॅलिटी आहे कार्यक्रमाची, ती आता पाळावीच लागणार. तर विश्वशांतीदूत तथागत गौतम बुद्ध, विश्ववंदनीय बोधिसत्व गुरु रविदास आणि विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बोधिसत्व संत रविदास आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा मी उल्लेख करत आहे. तर यांना कोटी कोटी प्रणाम करतो. तसेच परिवर्तनवादी सर्व महापुरुषांना, सगळ्यांची नावं घेणार नाही कारण सकाळपासून आमच्या सर्व महापुरुषांची नावं सगळ्या विचारपीठावरील बसलेली माझ्या सर्व ज्येष्ठ बंधूंनी, विचारवंतांनी नावं घेतलेली आहेत आणि आपल्या मित्रमंडळींची नावं घेतलेली आहेत. त्यामुळे मी परत ते रिपीट करून त्यात मला वाटतं पंधरा वीस मिनिटं जातील, ते मी टाळण्याचा प्रयत्न करतोय. आणि प्रथम मी हे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन भरवणारे समस्त निद्रिस्त, अंडरलाईन निद्रिस्त, भ्रमिष्ट व विद्वत्ता संपन्न असूनही वाट चुकलेल्या अंधारात धडपडणाऱ्या बांधवांना साहित्य ज्ञानाच्या प्रकाशात स्वातंत्र्याची दिशा दाखवणारे आमचे आदरणीय ज्येष्ठ बंधू आयुष्मान चंद्रप्रकाश देगलूरकर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सन्माननीय बंधू भगिनींनो, सातवी अखिल भारतीय एक दिवसीय गुरु रविदास साहित्य संमेलन नांदेड या क्रांतिभूमीत संपन्न होत आहे आणि या संमेलनासाठी अध्यक्षस्थानी मला माझी निवड केली ही सार्थ ठरवण्याचा मी प्रयत्न करत आहे. संमेलनाध्यक्षपद हे खूप जबाबदारीचं पद असतं.
फक्त बोलून चालत नाही, त्या ठिकाणी वैचारिक काहीतरी असलं पाहिजे, विचार देण्याचे काहीतरी सामर्थ्य असलं पाहिजे, त्याच वेळेला तो त्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूषवू शकतो. आणि अशामुळे मला या विचारपीठावरून वैचारिक लेवलला जरासं बोलायचं आहे, त्यामुळे मी लिखित भाषण आणि ते थोडंसं स्पष्टीकरण करून बोलणार आहे. तर सकाळपासून आपण बऱ्याच वेळा ऐकलंय, ऐसा चाहू राज में जहा मिले सबन को अन्न, ऐसा चाहू राज में जहा मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम वैसे रविदास रहे प्रसन्न. आता तुम्ही म्हणणार, अरे बाबा झालं की ह्याच्यावर तिघा चौघांनी बोललेलं आहे, आता तुम्ही पण काय नवीन बोलणार, बरोबर ना? प्रश्न काय आहे माहिती का, ह्या तेराव्या शतकात चौदाव्या शतकामध्ये संत रविदासांनी जे समतेचं राज्य पाहिजे ते समता कशी पाहिजे, प्रत्येकांना अन्न पाणी वस्त्र निवारा हे सगळं मिळलं पाहिजे, ही कल्पना त्यावेळेला त्यांनी मांडली होती, बरोबर? मग ही कल्पना त्यावेळेला मांडलेली कल्पना आज आम्हाला पुढे ठेवून बोलावं लागतं. देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी देखील आम्ही संत रविदासांचे हे विचार पुन्हा पुन्हा मांडतो. याचा अर्थ असा होतो की आजही आमच्या समाजाला मूलभूत हक्क अधिकार मिळालेले नाहीत. मग यासाठी आपल्याला या संदर्भात विचार विनिमय करण्याच्यासाठी अशा विचारपीठावरून असे साहित्य संमेलन भरून आता बघा, आता मला सांगायचं आहे की कार्यक्रम तर असे वेगवेगळे होत असतात आणि आपण त्या कार्यक्रमातनं साहित्यिक कार्यक्रम होतात, त्या ठिकाणी वेगवेगळे साहित्याचे विचार ऐकत असतो, सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, जास्त असतं, परंतु आजचा कार्यक्रम तुम्हाला न आळस देता स्वतःला, कारण आता तुम्ही जे काय अन्न खालात ना, त्या प्रत्येक भाताच्या कणामध्ये घाम आहे, श्रम आहे, ते फुकट नाही. आमच्या ज्येष्ठ बंधूंनी त्याच्यासाठी किती कष्ट उपसले असतील ह्याची तुम्हाला कल्पना येणार नाही. आता कामा नये यासाठी आपल्याला मी जे काय पुढे बोलणार आहे ते शांत चित्ताने ऐकून घ्यायला लागणार आहे आणि त्याच्यावर विचार पण करावा लागणार आहे. तर माझी खंत म्हणून मी या ठिकाणी एक कविता छोटीशी वाचणार आहे. मी धडक न बोलता बेधडक बोलतो, मी धडक न बोलता बेधडक बोलतो. रविदासांच्या दोह्यात मला मी तोलतो, रविदासांच्या दोह्यात मला मी तोलतो. कुठे बुद्ध आणि कुठे मी, कुठे रविदास कुठे मी, कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कुठे मी, याची मी तुलना करतो. आजच्या या साहित्याच्या साहित्य संमेलनाच्या आता माध्यमातून मी तुलना करायला लागलेलो आहे. माझ्यातील मी संपून जाण्यापूर्वी ह्या तुलना करण्यामध्ये, विचार करण्यामध्ये माझ्यातील मी संपूर्ण जाण्यापूर्वी देह माझा जळूनही जातो, म्हणजे माझं आयुष्य संपून जातं. मी मात्र कुठलाच उरत नाही पुढील पिढीसाठी. आज माझी पुढील पिढी आलेली नाही. ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम घडवलेला आहे आपण, ती पुढील पिढी जर पिढी जर दिसली पाहिजे. माझे देह वेडे आहे, वेडे आहे म्हणून आज मी वेडा आहे. विनोद वाटत असेल आपल्याला, मी स्वतःला वेडा म्हणतोय. माझे देह वेडे आहे म्हणून आज मी वेडा आहे. लेखणी माझी मशाल आहे, खांद्यावर ही कफन शाल आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून मी चळवळीत एकच शाल ठेवलेली आहे आणि मी चळवळीत काम करतोय. आणि माझं ध्येय एवढंच आहे, मी मेल्यानंतर ही शाल मला पांघरून माझं प्रेत नेलं पाहिजे स्मशानापर्यंत. कारण मी या समाजाचा वसा घेतलेला आहे, समाज जागृतीचा वसा. ही मशाल मी बाबासाहेब आंबेडकर, संत रविदासांची मशाल जी आहे विचारांची, ही घेऊन ज्या ज्या ठिकाणी अंधार आहे त्या ठिकाणी प्रकाश करण्याचे काम मी करत आहे. आणि अशा ठिकाणी हे प्रकाश देगलूरकर साहेब प्रकाश देण्याचं काम करतात, म्हणून मी खरोखर धन्य झालोय अशा माझ्या बंधूंना भेटून त्यांच्या कामाबद्दल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीने मी हे शाल घेऊन ह्या समाजामध्ये काम करत आहे. गेली पस्तीस वर्ष मी कफन म्हणून वापरत आहे. हा जो माझा बिल्ला आहे, हा बिल्ला आजचा नाही, गेल्या तीस वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छातीवर लावून ब्राह्मणांच्या गल्लीमध्ये पण फिरतो, कुठल्याही समाजामध्ये जातो, कुठल्याही ऑफिसमध्ये जातो, त्या त्या ठिकाणी मी जय भीमशिवाय बोलत नाही. हा जो बिल्ला वर आहे, माझ्या छातीवर पण मी कोरलेला जय भीम आहे, जय बुद्ध आहे, आणि माझ्या रक्ता रक्तामध्ये पण जय भीम आणि जय बुद्ध. कारण आपल्याला ही प्रॅक्टिकली चळवळ घेऊन जायची आहे. फक्त चळवळ म्हणजे काय आहे, असे कार्यक्रम घडवले की चळवळ होत नसती. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, या कार्यक्रमातून तुम्हाला स्वतःचं आत्मपरीक्षण करायचं आहे. आपण सर्व हिंदू का? हात वर करा बघू. आपण हिंदू ना? हिंदू चांभार किती जण आहेत? हिंदू चांभार हात वर करा. हिंदू चांभार, बरोबर. या ठिकाणी संत रविदासांचे भक्त किती आहेत? हात वर करा. संत रविदासांचे अनुयायी किती आहेत? हात वर करा.
बंधूंनो, खूप मोठा विषय आहे हा. मी तुम्हाला आणि त्यानंतर अनुयायी म्हटलं, अनुयायींनी पण हात वर केला आणि भक्तांनीही हात वर केलं आणि भक्तांनीही अनुयायी म्हणून हात वर केलं आणि अनुयायांनी भक्त म्हणून पण हात वर केलं. आता मला म्हणायचं आहे, हा दोन रस्त्यावर जायचं नाही, एकाच रस्त्यावर जायचं आहे. मग आता मला बरोबर मोजायचं आहे, भक्त किती आहेत हात वर करा. आता अनुयायी किती आहेत हात वर करा. आता मी सांगतो, या अनुयायांपैकी हात जोडून माफी मागतोय तुमची मी, ह्या हात वर केलेले अनुयायी अनुयायी नाही, हे अनुयायी नाही, भक्त आहेत. आणि आता हात खाली करतायत. आत्मपरीक्षण करायचं आपल्याला ह्या कार्यक्रमातनं. फक्त कार्यक्रम म्हणून बोलाय बोलत नाही मी. तर मी या ठिकाणी साहित्य संमेलन म्हणून सात पुस्तकं, सातवे अखिल भारतीय एक दिवसीय परिषदेचा साहित्य संमेलनाचा म्हणून सात पुस्तकं निवडलेली आहेत. आता मी ती घेऊन पण आलेलं आहे पुस्तक दाखवायला, पुरावा पाहिजे ना. बाप जातो नाही तर श्राद्ध घाल, बरोबर ना? बाप जातो नाही तर श्राद्ध घाल म्हणून मी सात पुस्तकं घेऊन फिरतोय आणि आज सात पुस्तक घेऊन आलोय आणि तुम्हाला त्या सात पुस्तकावर बोलणार आहे तुमच्याकडे. ऐका, ऐकायची तयारी तुमच्याकडे, हात वर करा बघू. पुस्तकाची कमाल, माझ्या कवितेचं नाव आहे पुस्तकाची कमाल. पुस्तकाची अस्पृश्य केले मूळ निवासी, आपण मूळ निवासी सर्व. कमाल एका पुस्तकाची अस्पृश्य केले मूळ निवासी, नाव त्याचे मनुस्मृती, नाव त्याचे मनुस्मृती.
मनुस्मृती. मनुस्मृती.
कमाल एका पुस्तकाची पंडित केले भीमरावासी, भीमराव बाबासाहेब आंबेडकर. कमाल एका पुस्तकाची पंडित केले भीमरावासी, गौतम बुद्धांचे चरित्र घडे सन्मानी. सन्मान त्यांचा झाला आणि त्यांना ते पुस्तक मिळालं. कमाल एका पुस्तकाची, कमाल एका पुस्तकाची अस्पृश्य झाले शरण अनुभवी मंडप. शरणशय्या, शरण शरणी माहित असणार आपल्याला, बरोबर? ऐकलंच ना, मग सकाळपासून ऐकलंच ना, शरण शरणी म्हणजे कोण? अनुभव मंडप.
नाही ते माहित.
बसवेश्वरांनी स्थापन केलेला मंडपाचे जे अनुयायी झाले ते शरण शरणी, तर त्यांचं वचन साहित्य नावाचं पुस्तक हरळयांचं, ते हरळ्यांनी लिहिलंय. हे एक.
आपलं किती तीन नंबरचं पुस्तक आहे. कमाल एका एका पुस्तकाची रविदास करे चांभार चौकशी. हे कशाला करतो ते चांभार चौकशी म्हणतात ना, हे बस का तुझी चांभार चौकशी म्हणतात ना. आणि वर असंही म्हटलं जातं, चांभाराच्या देवाला दुखतंय ना, दुखतं का सांगा,
नाही दुखत सर.
स्वतःच आग येते की नाही चांभाराच्या देवाला?
कोण दुखणार आहे? तरी दुखत नाही सर, दुखत नाही.
म्हणून म्हणतो कमाल एका पुस्तकाची रविदास करे चांभार चौकशी. आता मला सकाळपासून म्हटलं होतं की सुधाकर जवळकर हे चर्मकार समाजावर संशोधन करतात आणि आता ते पीएचडी घेणार आहेत, बरोबर ना? मग मी काय करतोय, चांभार चौकशी करतोय मी. राणी चन्नम्मा विश्वविद्यालयामध्ये चांभार चौकशीचा माझा प्रबंध आहे, चांभार चौकशी करतोय मी. का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले, तुम्ही ज्या जातीत जन्माला आलात त्या जातीसाठी तुम्ही तुमचं जीवन खर्ची करा. आणि माहित नाही, पण जाता जाता मी ही चांभार चौकशी माझ्या समाजासमोर मांडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून एक प्रबंध लिहायला घेतलेला आहे. आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या प्रेरणेमुळे संत रविदासांचा इतिहास मला ह्या देशामध्ये मांडायचा आहे, म्हणून मी पीएचडी करतोय. आता या चौथ्या पुस्तकाचं, पाचव्या पुस्तकाचं नाव आहे कमाल एका पुस्तकाची झोप उडवली काशीरामांनी. काशीरामनी बीएसपीचे संस्थापक, त्यांचं त्यांनी कुठलं पुस्तक म्हणलं होतं, करावे जातीचे निर्मूलन समाजातून. ह्या पुस्तकात त्यांचं परिवर्तन झालेलं आहे. आणि कमाल एका पुस्तकाची केली मी बंडखोरी, कमाल एका पुस्तकाची केली मी बंडखोरी, हिंदू धर्मावरील घाणा याला आंबेडकरी. कमाल एका पुस्तकाची हजारो वर्षाची मुक्त केली गुलामगिरी, भारतीय संविधान तिचा प्राण लोकशाही. या एवढ्या पुस्तकं नावं वाचली, मी लगेच तुम्हाला दाखवतोय ती पुस्तकं. मनुस्मृती किती जणांनी वाचली सांगा बघू. माझ्या एका ताईने वाचली, एका बंधूंनी वाचलेले आणि एक दोन तीन, आणि इकडे एक दोघांनी वाचले असणार. तुम्ही जाणले पण हे कळायला पाहिजे, त्यासाठी डॉक्टर आहे ते पण समजून घेतलं पाहिजे. परंतु मी हे पुस्तक का दाखवतोय तुम्हाला ते पुढे विश्लेषण करतोय. पंचवीस डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का जाळली याचा अभ्यास करण्यासाठी मी प्रथम ती उघडून बघितली. अरे बाबासाहेब आंबेडकर हे तर पुस्तक प्रेमी, चाळीस पंचेचाळीस हजार पुस्तकांची लायब्ररी स्वतःच्या घरात, आणि माझ्या लायब्ररीतील एखाद्या पुस्तकाला जर कोणी वाकड्या नजरेने बघितला आणि ते पुस्तक गहाळ करण्याचा प्रयत्न केला तर त्याला मी गोळ्या घालीन, असे डॉक्टर बाबासाहेब म्हणतो. मग अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तकांना हृदयाला कवटाळून धरणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुस्तक जाळतात. का जाळतात? त्याचं कारण सांगतो तुम्हाला, जास्त सांगणार नाही. मगाशी मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही हिंदू का तर हो म्हटला, हिंदू चांभार का तर हो म्हटला, म्हणून मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही हिंदू आहात आणि तुम्ही हिंदू चांभार आहात. तुम्ही हिंदू चांभार म्हणजे अस्पृश्य आहात, म्हणून तुम्हाला तुमच्या धर्माच्या संविधानाची ओळख करून देणं हे माझं, मी शिकलो म्हणून माझं आद्य कर्तव्य आहे. माझं आद्य कर्तव्य आहे. तुम्हाला मी काय हा तो पुस्तक वाचून दाखवणार नाही पारायणासारखं, फक्त दोन श्लोक ह्या ठिकाणी मांडणार आहे, फक्त दोन श्लोक. शूद्रस्य प्रभू कर्म समादिशत एतेषेमेवा वर्णांना शुश्रूषा पूजया. अध्याय एक श्लोक एक्क्याण्णव. यामध्ये ज्या वेळेला तुम्ही काढून बघाल त्यावेळेला तुम्ही हिंदू, तुम्ही अस्पृश्य, तुम्ही चांभार, तुमच्यासाठी काय लिहिलेलं आहे ते बघा. त्याचा अर्थ सांगतो मी. ईश्वराने शूद्रांकरिता एकच कार्याचे पालन करावयास सांगितले, ते म्हणजे त्यांनी द्वेष न ठेवता तीनही ब्रह्म ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य वर्णातील लोकांची सेवा करावी. मनुस्मृती जातीनिहाय काम ठरवते. मनुस्मृतीचे म्हणणे आहे की प्रत्येक वर्ण जातीचे आपापले कार्य ठरवलेले आहे, त्याचे उल्लंघन केले जाऊ शकत नाही. शूद्रांनी केवळ ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य इत्यादींची सेवा करावी, ते त्यांच्यासाठी जन्मलेले आहात. त्या तिघांची सेवा करण्यासाठी तुम्ही जन्मलेले आहात, असा तुमचा म्हणजे हिंदू धर्माचा संविधान म्हणजे घटना सांगते. तर पुढचा एक श्लोक आहे, उच्छेषण भूमिगत मही द्वस्ता शतस्यच्च दासवर्णस्य तत्पुत्रे भाग ध्येय प्रचक्षते. मनुस्मृती अध्याय तीन श्लोक दोनशे शेहेचाळीस. काय म्हणतो, ह्याचा अर्थ काय आहे? शूद्रास मनुस्मृतीप्रमाणे खाण्यास उष्टे अन्न, झोपण्यासाठी जनावरांचे गोठे आणि पांघरावयाला फाटके तुटके चामडे, वस्त्र किंवा कपडे वापरण्याचा अधिकार.
आहे. शूद्रांना धनसंपत्ती कमावण्याचा अधिकार नाही. हे मी सांगत नाही, तेलकुडे साहेब सांगत नाही, तर कोण सांगतं? आमचा हिंदू धर्माचा आमची संहिता, आमची घटना, ज्याच्यावर ज्या ह्या पुस्तकावर हिंदू धर्म आजही टिकून आहे ते सांगतोय. तर मी या ठिकाणी तुम्हाला असा विचारतोय, यावरून मी आपल्या इतकंच सांगू इच्छितो बंधूंनो, तुम्ही जर शंभर टक्के हिंदू असाल तर, हिंदू धर्म पालन करत असाल तर तुम्हाला वरील फक्त दोनच मनुस्मृतीचे आदेशाचे श्लोकांचे धर्मबुद्धीने पाहावे लागतील. हे दोन श्लोक आहेत, ते धर्मबुद्धीने तुम्ही बघायला लागतात. तुम्हाला हिंदू धर्माच्या कायद्याप्रमाणे म्हणजे मनुस्मृतीप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, स्वातंत्र्य, शिक्षण आणि न्याय मागण्यास बंदी आहे. तरीही तुम्ही त्या सर्व सुविधा आज उपभोगता आहात. त्यामुळे तुम्ही खरे हिंदू, प्रामाणिक हिंदू होऊ शकत नाही. कट्टर हिंदू म्हणजे मनुस्मृतीचे तंत्र तंत्र पालन करणारे व्यक्ती. मी असं एवढं सगळं विस्तृत का बोललो बरं माहिती आहे तुम्हाला? आता मला सांगा, तुमच्या अंगावर स्वच्छ कपडे आहेत, गळ्यामध्ये सोनं दागिना आहे, खिशामध्ये पैसा लत्ता आहे, आंघोळ तुम्ही केलेली आहे आणि प्रत्येकाचे चाळीस पन्नास लाखाचे, काही ते करोडोचे पण आहेत बंगले राहण्यासाठी, मोटर कार लाखांच्या कारा आहेत. म्हणजे एवढी सगळी जी प्रगती झालेली आहे म्हणजे तुम्ही हिंदू धर्माचे विरोधक झाला. माझ्या मावशींना माझ्या भाषणाचा आळस आलेला आहे का? तर हे पचत नाही आम्हाला. आम्ही हे जे विचार सांगतोय ना, हे पटत नाही, पचत नाही. पण मला एवढंच म्हणायचं आहे, जर तुम्ही शंभर टक्के हिंदू असाल तर तुम्हाला हे पालन करायला पाहिजे. आता जे दोन श्लोक सांगितले त्याचं तुम्ही पालन करायला पाहिजे, नसेल तर कबूल करायला पाहिजे की आम्ही हिंदू नाही. सांगा मला, सांगा बघा, मगाशीच मी म्हटलं बाप जातो नंतर श्राद्ध, प्रत्येकाने विचार करण्याची वेळ आलेली आहे आता. हे असेच कार्यक्रम आपण चालवत न्यायचे नाहीये. कुठे आत्मपरीक्षण करायचं, चिंतन मनन करून आपल्याला कुठं ठोस निर्णय घ्यायचे आहेत. म्हणून मी तुम्हाला बोललो, तर ह्या देशात मूळ निवासी जन तुम्ही, तुम्हाला मनुस्मृतीने असे अस्पृश्य बनवले हे जर तुम्ही समजावून घेऊ शकत नसाल तर अशा साहित्य संमेलनाचा काहीच अर्थ उरणार नाही. काय एवढा पैसा यांनी कष्ट करून एवढे दिवस होता, मला वाटतं गेली सहा महिने याने कष्ट दिवस करून हे कार्यक्रम केले, लाखो रुपये खर्च केले आणि त्यातनं आउटपुट काय, तर आम्ही फक्त एवढंच केलं. आणि नंतर मग घरी जाताना वा काय बोलले ते, हा मला लय आवडलं बाबा, हे लय भारी आहे हो असं म्हणायचं. आणि घरी गेल्यानंतर हा काय मटण कुठलं आणून तो आज काय भाजी काय करणार, ठेविली अनंत तैसेची राहावे चित्त माझा. उद्यापासून आमचा हे कार्यक्रम चालू झाला. साहित्य संमेलन संपलं आमचं. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा जी बस हेच आम्ही करणार होता. यासाठी बनवलाय का? यासाठी मी आता जवळजवळ बाराशे पंधराशे किलोमीटर आलोय का? ही अपेक्षा ठेवून आलेलो नाही. माझ्या बांधवांना, माझ्या आया बहिणींना, माझ्या वडील मी हात जोडून विनंती करतोय, आपण हा आजचा वेळ आहे ना, तर निश्चितपणे काहीतरी ह्या हृदयात पक्क गाठ बांधून जायचे आहे. संत रविदासांना, संत हरळे यांना, संत कक्का यांना खऱ्या अर्थाने आपण अभिवादन करत असू, खऱ्या अर्थाने गुरु मानत असू, तर आपल्याला आजच्या ह्या साहित्य संमेलनात सराव करावा लागणार आहे. ज्या हरळे यांनी आपल्या स्वतःचं मांडीचं आणि आपल्या पत्नीच्या मांडीचं चामडं काढलं, ऐकलं असणार मगाशी माझे बंधू बोलले की त्यांनी स्वतःचं चामडं काढलं आणि त्यांच्या गुरुला बसवण्णांना पादुका दिल्या, चप्पल दिल्या तयार करून. ऐकलं ना? एवढा गुरुवर केला त्याग, तर हे खरं असेल का? म्हणून मी याचा पडताळा घ्यायला गेलो आणि बघून आलो तर पादुका आहेत आणि त्या पादुका म्हणजे चपला ज्या आहेत, जोड आहे, त्या चपला त्यांनी बनवलेल्या जवळजवळ साडेआठशे वर्षापूर्वीच्या आहेत. काचेच्या बंदपेटीमध्ये ठेवलेल्या आहेत गुलबर्गा जिल्ह्यामध्ये. तर त्याच्यामध्ये त्यांनी चामडं काढून टाकलं, म्हणजे चामडाचा अंश टाकला आणि ते चप्पल बनवलेले आहे. आणि अशा या संत हरळे याला त्यांनी त्या काळात बाराव्या शतकामध्ये आंतरजातीय विवाह आपल्या मुलाचा घडवला म्हणून हत्तीच्या पायाशी त्यांना बांधून गावातून नगरातून त्यांची धिंड काढून मारून टाकलं. कोणी? आमच्या हिंदू धर्मातील कर्मठ ब्राह्मणी व्यवस्थेने. मगाशी सांगितलं आमच्या बंधूने, रोहिदासांचं पण रविदासांचं पण तशाच पद्धतीने खून करण्यात आला, बरोबर? आता मला सांगा, माझ्या बापाला जर कोणी अपशब्द बोललं, हे तुझ्या बापाच्या किंवा तुझ्या आईला असं कोणतरी शिवी दिली, आपण गप्प बसतो का? हा कोण कानाखाली देतो ना, देतो का नाही?
तुम्हाला तुमच्या आई वडिलांवरनं, बहीण भावांना कोणतं बोललं तर तुम्ही गप्प बसता का? मी म्हणतो, गेली आठशे वर्ष तुम्ही कसे गप्प बसला? ज्या तुमच्या पूर्वजांना या देशामध्ये जाळून टाकलं, मारून टाकलं, तुकडे केले, हत्तीच्या पायाशी बांधून त्यांना चिरडून टाकलं आणि तरी तुम्ही आज गप्प कसे? मग तुमचे ते पूर्वज आई बाप नाहीत का? हा प्रश्न मी तुम्हाला या साहित्य संमेलनात. अरे, जर तुमच्या पूर्वजांवर एवढे अन्याय अत्याचार झाले, त्याचा बदला तुम्ही काय घेणार? मी असं म्हणत नाही तुम्हाला तलवारी घ्या आणि जाऊन कापा सगळ्यांना, असं म्हणणार नाही मी तुम्हाला. तर मी काय म्हणतोय, परिवर्तन विचाराचं आहे. विचारातलं परिवर्तन तुम्ही झालात ना, तीच खरे त्या आपल्या चुकीच्या व्यवस्थेला दिलेला आपण दंड असणार आहे. ही चुकीची जी व्यवस्था ह्या देशात आहे, तिला दंड द्यायचा असेल तर आपल्या परिवर्तन झालं पाहिजे. तुमच्यात जर परिवर्तन होत नसेल तर त्याचा उपयोग नाही. स्वाभिमान लोग ही परिवर्तन की भाषा जानते हैं. स्वाभिमानी लोग ही परिवर्तन की भाषा जानते हैं. जिनके पास स्वाभिमान नहीं, वही गुलाम कहलाते हैं. तुमच्या स्वाभिमान नसेल तर तुम्ही गुलाम म्हणून जगाल आणि तुम्हाला तुमची गुलामी नष्ट करायची असेल तर स्वाभिमानाने तुम्हाला तुमच्या हरळय्या, कक्कय्या, त्याचबरोबर संत रविदास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळे महापुरुष आहेत. यांना ह्या देशात मनुवादी लोकांनी दगाफटका केला होता. त्याचा बदला घ्यायचा असेल तर तुमच्यात परिवर्तन घडवून आणायचं आहे आणि तुमच्यात ज्या दिवशी परिवर्तन होईल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने साहित्य संमेलन यशस्वी झालं असं मला वाटतं. साहित्य संमेलन यशस्वी कधी होतं? तर विचाराचं परिवर्तन ज्या दिवशी समाजात होतं, त्यावेळी साहित्य संमेलन यशस्वी होतं. ते कार्यक्रम असे घडत राहणं म्हणजे साहित्य संमेलन नव्हे. बंधून, अशा पद्धतीने हरळे यांचा खून झाला आणि त्याचबरोबर गौतम बुद्धांचं चरित्र, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात तिसऱ्या नंबरचं पुस्तक आहे, ते तिसऱ्या नंबरचं पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला.